नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करते.
इतना बड़ा सोयाबीन है, इतना बड़ा, इतना इतना है.
परीची आमच्या हिंदी.
आता 2-3 वर्ष.
त्यांना नाकात येसन घातल्यासारख्या नाक टोपल्या ना तुम्ही बघू शकता.
इतना बड़ा सोयाबीन है, इतना बड़ा.
कढी भात खातो होयो.
भांडतास कित्याक?
आणि उसके बाद
काय झालं परी? परीचे सगळे दात आमचे कुसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ई कर परी, ई. भरपूरच कुसले, त्याला डेंटिस्ट कडे नेण्याची गरज आहे.
जाय बाबा, जाय नीट जा. जाय नीट जा. मग मी घेतो.
बाईच आमच्या जेवण चालू आहे. मी तुम्हाला आज आमच्या नामूशी ओळख करून देणार आहे. तर बसलो आमचं नामू मस्तपैकी जेवलो बिवलो आणि आता जात. ती आंबोली ही चौकोची खडी दिसता, तिसरसून महादेव नाही, सॉरी, हडेसून महादेवगड पॉईंट आहे ना, तो बारीक ह्याच्यासून दिसता. शिवरात्री हिसरसून माणसं चलत जातात, आमका हडेसून जवळ असा, 1-2 तास लागतात तरी जाव. तर ह्यो माझा सुंदर असो आवाट असा फौजदारवाडी, बघू शकतास तुम्ही. ह्या दुकान असा माझ्या मामाचाच असा. जास्वंदीची फुला मात्र ही मस्त जा. बाई आता आमच्या शाळेत जाताना त्याचे काहीतरी डान्स असत ना, त्याच्यामुळे आता प्रॅक्टिसला गेला तडे. आता काय घराकडे कोण नाही आहेत, मी एकटाच असाय. दुपारचे 2 वाजून गेले आहेत आणि मी आता व्हिडिओ करूक घेते. सकाळपासून मी करूक नाही. सकाळी जरा मी आजोबांका घेऊन डॉक्टरकडे गेलेला आहे, त्यांचे गुळये बी हाडूचे असतात ना. हिसर आमच्या आवाटातले पोरगे आहेत ना, ते क्रिकेट वगैरे असे खेळतात. हिसर कबड्डी क्रिकेट मॅचा लायतात हिसर. आपल्या इथंच खेळतात, काय ग्राउंड वगैरे काय नाही, पण मस्त त्यांच्यापुरता या बरा. बघू शकतास पोरग्याने मस्त जमीन बिमीन बरी करून ठेवल्यानी हा. तशी बघू गेल्या आमच्या आवाटात 40 एक घरं असेल, म्हणजे 2 आवाट पडतात, खालचो आवाट आणि वरचो आवाट.
ह्या माझ्या दीदींचा घर हा, भावना दीदींचा. त्यांच्या घरात आता कोण नाही, सगळेजण गेली आहेत खडे बाहेर मांगराकडे बी. ही ना मित्रांनो आमच्या वाटातली सार्वजनिक विहीर असा. हिसर ना दरवर्षी पहिल्यापासूनची परंपरा चालू असा की दरवर्षी नरक चतुर्थी दिवशी ना हिसर भट वगैरे जेवयतात, मस्तपैकी रंगवून वगैरे ठेयला नी हा. अजून असा तर तिसर भट वगैरे जेवयतात, जेवण वगैरे असता, ब्राह्मण भोजन. आणि मस्तपैकी रात्री मग नरकासूर करतात सगळेजण आणि सेलिब्रेट करतात, बरं असा. रात्री मग ना हयसर ल्हान ल्हान पोरांचे डान्स असतात. आणि ह्या आमच्या माईंचा घर, हिसर जेवण वगैरे करतात. आताशी लोक कोण नाही, सगळी जण दारा घरा बंद करून निजल्यात, आराम करतात, नाही तर काहीशी वायंगणा करतात. बघू शकतास बावडे कितकी मस्त आमची. आम्ही काय त्या बावड्याचा पाणी हुरलो नाही, आम्ही आमची बांधलो. आणि हे काय आहेत, केळी का काय बेडणे राहिले आणि काहीतरी वायसा लायला नाही ते. वाट बघा कसली केल्यानी या गुंड्या धोंडांनी. गोरगरिबांची कशी, आमची आपली बारीकशी, डांबरीकरणाची नाही. ही अननसाची झाडा, अननसा काय लागाक नाही ते का माझे मेसेज वाचतात कोणचे इले. ह्या आमचा घर. तर मित्रांनो, ह्या आमचा छोटासा घर हा, बघू शकतास तुम्ही. इसर आमचा निकताच भात आपला म्हणजे भात कापून झाला आणि भात सगळा वारा बिरा देऊन असा आसून बिसून व्यवस्थित मोटले बांधान ठेवले नाहीत गिरणीर लागून, आणि ते तसं तुम्ही मोटले बघू शकतास. हे आमच्या आजींना लिंबोणीचं झाड लायला ना, तेका लिंबा काहीतरी लागली होत. ती आता दुकानार विकूक होई 5 रुपयांनी एक एक. बघू शकतास, खूप लागली आहेत लिंबा. तुमका जर वही तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की पाठवून देऊया. बघू शकतास गावाकडची गावठी लिंबवा. झाडाची फांदी एकदम बारीकशी असा, पण वरती खूप वाढत गेला सगळा मस्त. ही आमच्या यांना सुरपीन लायला ना, त्या सुरपीन म्हणतात पोटात बिटात दुखला ना, काय ह्याचो पालो ना कुटून खालो ना, काय लगेचच बरा जाताला ताबडतोब. मस्त गावठी उपाय ह्यो. ह्या पण एक बागेतलं आमच्या कसला तरी झाड आता बरा दिसता, नाव काय माका माहित नाही. आणि गुलाबीन असा, जी एका ह्याच्यासून कितकी वाढत गेली आहे. गुलाबा काय अजून लागाक नाही, लागली काय मी तुमका दाखवीन जर असले तर तवसईसर. ह्या तोरंजनाचं झाड असा, बहुतेक आमच्या काकीन लायला ना, बरा लागला. तोरंजना लागल्यावर तुमका पोचवूया सगळ्यांका आम्ही. ही तुळस बाई असा, मस्तपैकी लागली हा. डोंगरासून दमान इले, तर थोड्या वेळाने भेटाया. तवसर तुम्ही पण आराम करा, संध्याकाळी आता भेटाया. चला. कोणचो गो परी तो? परी कोणचो होतो कुत्रो? काकीन आमच्या भात सुकत घातल्या नाही, त्याच्यात हुंदळे सगळे चढलेत. कंटाळो.
ह्या निजला. बावलाचं नाव काय परी?
डॉली.
डॉली का निजला. तुम्ही पण निजत आराम करा चला. बॉन्ड खाऊन झाला माझा. परीचा खावचा राहिला ते कावतलं ते खा. मगाशच्या व्हिडिओ म्हणजे मागच्या व्हिडिओ बनवला त्याच्यात मी तुमका आमची सार्वजनिक विहीर दाखवल्या. आता ही आमची स्वतःची विहीर बघा. बाजूक बरी फुलं लागली आहेत कडे. ही आमची जांभळी ना तोडलं आणि खूप मोठी होती, लोकांच्या घरावर पडली तर उगाच परत खर्च काळ नको म्हणून मोडलं तरी पण परत त्याका पालवी फुटतात आणि मोठीच जातात. ती खालसून हाणाक होती ती आता बघूया कोणती बावडी बघा. आणि ता बघा तडे तसा गुन्हा बोंडा खाता. मला साड खूप मुंबईपेक्षा जास्त गरमी. गो परी खालास काय गो? बरी आहात, टेस्टी आहेत मा. मित्रांनो तुम्ही बघू शकता सर ना बामटीचा कसा वातावरण झाला हो ना. मग लगेच मी मोबाईल घेऊन बाहेर इले, तुला मस्तपैकी एक छोटंसं व्हिडिओ तरी काढून ठेवचो. मावशीच्या आमच्या टेरेसवर इलाय गोड्डे सुकत घातलं नाही निमराचे कसे पण निमरत नाही अशा पडला. गो बरी कितवीत आसा ती या? दुसरी. तर शाळेत कसले जातं? शाळेचं नाव सांगतो जांका सांग.
प्राथमिक शाळा वेतने नंबर 2.
नाही ना तसं ना, त्याच्यामुळे वाईट लागता बायता. बघा मित्रांनो मस्तपैकी ती पूर्ण ना आंबोली चौकोची खडी असा आणि भारी पैकी असा डोंगर रांगा सह्याद्रीच्या कुशीत वसलेला छोटासा माझा Verle गाव असा अतिशय सुंदर असा. आणि तडे ना टोपी पॉईंट आणि असा तिसरसून छोटासा दिसता बघा. मी काय तडे जाणं काय पॉसिबल नाही हा, तरी पण मी जर आमच्या मांगराकडे वगैरे गेले ना तर नक्की तुमच्यापर्यंत त्या व्हिडिओ थ्रू मी पोहोचेन. आता खालती आमचा घर बसली आहे सगळेजण. हे आमच्या चिक्याताईंचं घर बघा कितक्या छान मस्त दिसता सगळ्या. पुढे मांजूर बसला पत्र्या. पाऊस नाही लागला पुरे. मग कसं दाखवायचं.
भारी वाटतं हयसर मस्त एकदम. मस्तच झाला हयसर, भारी एकदम. परी, काय गो बघता? कंटाळलंस काय?
नाही.
आताशी कोणची जाग नाही तर माग नाही, सगळीजणं घरात आपल्या. भाता वगैरे कापून झाले, त्याच्यामुळे कशी सगळ्यांच्या घरात लोक असतात, कोणच्याकडे जायसारखं नाही काय नाही. गजाले काय जाऊचा म्हणजे जत्रा सुरू झाली आहेत, पण आमची जत्रा गेली आहे पुढल्या महिन्यात. चला तर म्हणजे थोड्या वेळान भेटाया.